आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाची कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. पवित्र ते कुळ पावन तो देश जेथे हरीचे दास जन्म घेते. धन्य आम्ही जन्म आलो दास विठोबाचे झालो. हे भगवंता पांडुरंगा, आम्ही या भारत देशामध्ये जन्माला आलो, पवित्र कुळामध्ये सूर्यवंशात जन्माला आलो, ऋषी मुनींच्या साधू संतांच्या छायेमध्ये वाढलो, साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन भूमीमध्ये वाढलेलो आहे. ज्या कुळामध्ये आई वडिलांच्या पोटी जन्म घेतात अशी संतती जर भगवत प्राप्ती करत असेल, भगवंताची सेवा करत असेल, त्या कुळामध्ये कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा ते कसं आहे. गरे साध साध पगरे गर सारे ग ग पद साध पगरे गर साध सा आ आ आपुलिया हिता जो असे जागता आपुलिया हिता जो असे जागता आपुलिया हिता जो असे जागता
आपुलिया हिता जो असे जागता, आपुलिया हिता जो असे जागता,
आ आपुलिया हिता जो असे जागता आपुलिया हिता जो असे जागता
आपुलिया हिता जो असे जागता, आपुलिया हिता जो असे जागता.
धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया, तयाचिया कुळी कन्या पुत्र कुळी कन्या पुत्र पुत्र कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक टाळ्या वाजवा.
कन्या पुत्र होते जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होते जे सात्विक.
तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक वाटे देवा, वाटे देवा, कुळी कन्यापुत्र होती ते सात्विक, कोळी कन्यापुत्र होती ते सात्विक.
कुळी कन्या पुत्र होते जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होते जे सात्विक.
बघा, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाच्या. काय सांगितलं अभंगाचा सरळ सरळ अर्थ असा की मनुष्य जन्म लक्ष चौऱ्याऐंशी वनी फिरून मिळतो, म्हणून हा जन्म कशासाठी मिळतो? हा, कोणाचे बांध करायला का चोरी करायला? अरे अंती जाशील एकला रे प्राण्या, अंती जाशील एकला रे प्राण्या, माझे माझे म्हणून. आपण आयुष्यभर किती कष्ट केलं, किती जरी पैसा कमवला, धन दौलत कमवली, परंतु सोबतीला काही येणार नाही. तोकडदास महाराजांनी सुंदर वर्णन केलं, तू म्हणशील पैसा अडका, हा इथेच राहील सारखा, तू मेल्यावर तुझ्या संगतीला मातीचा एक मडका.
प्रमाण आहे बाबा त्याला. हे येड्या गबाळ्याचा खेळ नाही, त्याला असाव्या जातीचे येड्या गबाळ्याचे काम नाही. म्हणून तुकाराम महाराज सांगतात की हा मनुष्य जन्म लक्ष चौऱ्याऐंशी योनी फिरून प्राप्त होतो. म्हणून माणसाने, या मानवाने आपुलिया हिता की मनुष्य जन्माचं जे हित आहे की हा फेरा नको, चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा जर फेरा चुकवायचा असेल तर त्यासाठी हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोणा करी. न लागते सायस जावे वनंतरा सुखी येतो घरा नारायण. ठाईच वैसुनी करायचे एकचित्त आवडी अनंत आळवावा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशव मंत्र हा जपावा सर्व काळ. या विनाशता अनेक पै साधन वाहत शान विठोबाचे. तुका म्हणे सोपे आहे सर्व बोले शहाणा तो धनी घेतोय ते न लागते सायस. बाबा या हरीचं नाव घेण्यासाठी कुठली सायस लागत नाही, कुठले कष्ट लागत नाही, कुठल्या वनामध्ये जावं लागत नाही. आपल्या घरी आपले आई वडील असेल त्यांची सेवा करा. नाहीतर कसं आहे, काशीला गेला याडा, आई बाप घरी काशीला गेला याडा, नाही घडलं तीर्थ दिलं फुकटचं भाडं. अरे बाबा आई वडिलाच्या चरणामध्ये सगळं काय आहे, सर्व ईश्वर त्या आई वडिलाच्या चरणात आहे, चारी धाम आहे, काशी आहे. म्हणून आपुल्या हितासाठी त्या भगवंताचा जो हरीचं चिंतन करतो, ज्या कुळामध्ये जे मुलं सात्विक जन्माला येतात त्या मुलांना तुकाराम महाराज म्हणतात की कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक, आणि अशा पुत्रांचा त्या हरीला हेवा वाटतो, तयाचा हरिक वाटीतो वाटे ठेवा. या भगवंताला सुद्धा करुणा येते. पुढं काय सांगितलं बाबा, गीता भागवत करीती श्रवण.
ओ गीता भागवत करीती श्रवण.
बघा जागरण गोंधळ हे आपल्या भक्ताच्या डोईवरला भार आहे, तो उतरण्यासाठी त्या मल्हारी मार्तंडाचं जागरण करायचंय. पण जागरण कशाला म्हणायचं की त्या देवाच्या नावाने जागर करणे याला म्हणतात जागरण. जागरण म्हटलं थोडासा विनोद पाहिजे. का पाहिजे? झोपा येऊ नये म्हणून. आलेल्या समयाशी असावे साजर, देवावरी भार घालून या. मी पण भजन करतो, कीर्तन करतो, नाही आवडत काही गोष्टी, परंतु नाविलाज आहे, कोणाच्या तरी मन धरण्यासाठी विनोद करणं आहे.
नुसतं देवाचं बी लावलं लोक कटाळ्यातून उठून जातात आणि आपल्याला गर्दी लागत नाही, आपल्याला फक्त दर्दी लागत आहे. एवढ्या जागरणामध्ये एकाला जरी कळलं ना आपण काय सांगितलं तरी आपला जागरण जागरणाचा सार झाला. गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. गीता गीता म्हणजे दोन शब्दामध्ये नावे बाबा गीता. परंतु त्या गीतेमध्ये किती अध्याय? द्वापार युगामध्ये त्या हस्तिनापुरामध्ये पांडव आणि कौरवाचं युद्ध चाललं. त्या रणांगणावर श्रीकृष्णाने त्या अर्जुनाला सांगितली ती गीता, आणि तीच गीता ज्ञानोबा माऊलींनी ओवी स्वरूपामध्ये आपल्या सर्वसाधारण माणसाला कळण्यासाठी सांगितली. अठरा अध्यायामध्ये संपूर्ण जीवन भगवंत कसा आहे, हा समाज कसा आहे, सेवा कुणाची करायची, कुणाशी कसं वागायचं, या सगळे गीता आपल्याला शिकवते. म्हणून सांगितलं गीता भागवत करीती श्रवण. जे नेहमी भगवंताच्या भागवत असो, गीता पारायण असो, हरिपाठ असो, कीर्तन ऐकतात, जे विठोबाचं चिंतन करतात, अखंड चिंतन विठोबाचे, ते कुळातील पुत्र कसे सांगितले? सात्विक. कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक. आणि सात्विक जर असलं महाराज, कुठलाही माणूस असो, सात्विक जर असेल त्यासाठी प्रमाण आहे, मागे पुढे उभा राहे सांभाळीत. काय मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आली आघात निवाराया. कोरोना सारखा महाभयंकर रोग येऊन गेला बाबा. प्रत्येकाच्या घरातलं, प्रत्येकाच्या कुटुंबातलं, प्रत्येकाच्या नातेवाईकातलं, माझी सुद्धा आजी एक्सपायर झाली, मौतीनं सुद्धा जाता नाही आलं. अशी वेळ येऊ नये, परंतु एक शास्त्रीय कारण असं आहे महाराज, एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, हरिकृपे त्याचा नाशी झाला. बाबा रे, हा आत्मा अमर आहे. आत्मा कसा आहे? हे भाड्याचं घर आहे. सगळे माळ माळकरी माणसं म्हणून हा विषय मांडलाय, कारण हे देह हे देवाचे देऊळ, आत बाहेर निर्मळ. हे मंदिर आपलं नाही महाराज. सर्वस्वच्या मृती सन्निविष्टो, प्रत्येकाच्या हृदयामध्ये तो भगवंत आहे. चराचरात भरून उरून आहे. सर्व गटी राम देहादी एक सूर्यप्रकाशक सहस्रश्मी ज्ञानदेवा चित्ती हरिपाठी नियम मागले या जन्मा मुक्त झालो. याच्यातून जर मुक्त व्हायचं असेल, जर आपल्या जीवनातला पाठीमागील जन्माचा जर भोग नाहीसा करायचा असेल, त्यासाठी एकच उत्तम साधन आहे, हरिकृपे त्याचा नाश झाला. हरीची जर कृपा करायची असेल तर त्यासाठी न लगते सायस जावे वनांतरा सुखी येतो घरा, पण कधी ठाईच बैसुनी. एवढं बी कळत नसेल तर आपुला तो देव ते नवीन जीवा येरी ते माईके दुःखाची जगती नाही आधी अंती. म्हणून देव तेहतीस कोटी देव झाले आपले हिंदू धर्मात किती? तेहतीस कोटी. आणि आपलं झालं अल्प आयुष्य मानव देह, बरोबर की नाही? या अल्प आयुष्यामध्ये साठ वर्ष आयुष्य, तीस वर्ष झोपेत गेले, दहा वर्ष बालपणात गेले, दहा वर्ष म्हातारपणात गेले, आयुष्य उरलंच कुठं बाबा? म्हणून या अल्प आयुष्यामध्ये तुकाराम महाराजांनी सांगितलं की आपुला तो देव एक करून घ्यावा, तेने विना जीव सुख नाही. आपल्याला जर मागील जन्माच्या भोगाचा जर निवारण करायचं असेल, मोक्ष प्राप्ती करायची असेल तर ठाईच बैसुनी करा एक चित्त आवडी अनंत व्हावा. म्हणजे गीता भागवत श्रवण करायचं, अखंड ते चिंतन विठोबाचं करायचं, आणि मग त्या कुळाचे कुळामधील मुलं कसे होणार? सात्विक होणार. म्हणून सर्वांनी काकांनी सांगितलं, तो विषय सांगायचा नाही, पण हे भगवंताचं नाम आहे बाबा, हे कोणाच्या मुखात येत नाही. मी पण भजनी आहे, किती किती जागरण करू द्या, पण घरी जर गेलो भजनाचा आवाज आला भैरविक व्हायना म्हणायला जाणार, रस्त्यानं जरी भजन ऐकू आलं तरी जाणार. का? क्षणभंगुर नाही भरवसा, माणसाचा भरोसा नाही. कधी यम येईल? काळाची उडी पडेल बचावा. पुढं काय सांगितलं? काळाची उडी पडेल बचावा. हे काळाची उडी कधी येईल सांगता येत नाही. म्हणून किती ऋषी मुनींनी, अहो ज्यांनी आपल्याला संप्रदाय शिकवला, आपण जे आज कथा कीर्तन भागवत करतो, मी मागाशी.
सांगितलं, एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा हरिकृपे त्याचा. अहो ज्यांच्या पोटी जगाची जननी आदिमाय शक्ती मुक्ताबाई अवतरली, जगाची माऊली ज्ञानोबा माऊली जन्माला आली, निवृत्तीनाथ सोपान काका जन्माला आले, त्यांच्या आई वडिलांना तरी त्यांच्या जीवनातला भोग चुकता आला का? अहो विठ्ठल पंतांनी अगोदर कुठला धर्म स्वीकारला होता? संसार प्रपंचामध्ये त्यांनी गृहस्थ आश्रमामध्ये प्रवेश केला. एकाएकी मनात आलं की हा संसार काही कामाचा नाही, परंतु देवाची करणी नारळाच्या आत पाणी, देवाचे चाले म्हणा तिथं कोणाचे चाले ना, आपण निमित्त मात्र आहे महाराज. त्या विठ्ठल पंतांनी संसार संसाराचा त्याग केला आणि भगवत प्राप्तीसाठी निघून गेले. एके दिवशी ती रुक्मिणी माऊलींची आई एका सत्पुरुषाच्या दर्शनाला गेली आणि त्या सत्पुरुषाने आशीर्वाद दिला, अष्टपुत्र सौभाग्यवती भव. तेव्हा माऊलींच्या आईने विचारलं, बाबा स्वामी, माझे पती परमेश्वर मला सोडून केव्हाच गेले, त्यांचा मला पत्ता पण नाही, ठिकाण माहिती नाही, त्यांनी संसाराचा त्याग केला आणि तुम्ही आशीर्वाद देता की अष्टपुत्र सौभाग्यवती भव. माझे धनी जर माझ्याजवळ नसतील तर मला पुत्र संतान कशी प्राप्त होईल? परंतु जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकार. साधू संत जन्माला येतात, जगाच्या कल्याणासाठी येतात आणि त्यांची भक्ती इतकी असती कधी शब्द वाया जात नाही. आणि त्या सत्पुरुषांनी विठ्ठल पंतांना सांगितलं की तुम्ही पुन्हा संसारग्रस्त आश्रमात जा. परंतु बघा ना, जेव्हा विठ्ठल पंत गुरुची आज्ञा घेऊन पुन्हा आपल्या संसार प्रपंचात आले, आपल्या पत्नीकडे आले, त्या रुक्मिणी मातेला खूप आनंद झाला. परंतु ब्राह्मण समाज होता, बाकीचे जे पंडित होते त्यांनी सांगितलं की तुम्हाला तुम्ही खूप मोठा गुन्हा केला, अगोदर लग्न केलं, पुन्हा संन्यास स्वीकारला आणि पुन्हा कुणाचाही विचार न घेता, हे शास्त्राला मान्य नाही.
आणि त्याच ज्यांच्या पोटी चार रत्न जन्माला आली, साक्षात सखा विष्णू नाही तुझा. अहो ज्ञानोबा माऊली साक्षात महाविष्णूचा अवतार आहे. महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर आणि शिव सदाशिवाचा अवतार तेही निवृत्तीनाथ. ब्रह्मा तो स्वप्न झाला, ब्रह्मा तो आनंद वर्तला. अहो साक्षात ब्रह्मदेव ज्या पती पत्नीच्या पोटी जन्माला आले, आदिशक्ती मुक्ताबाई जन्माला आली, त्यांना प्रायश्चित्त काय दिला? देहांत प्रायश्चित्त. मला एक सांगा, ज्ञानोबा माऊलीला निवृत्तीनाथ महाराजांना हे माहित नसेल का? आपले लेकरं झोपी लावले आणि मग त्या डोहामध्ये प्रायश्चित्त देहाचं जीव बलिदान दिलं. कशासाठी? की माझ्यावाल्या आमच्या मुलांना भविष्यात कोणी कलंक देऊ नये, आमच्या पापामध्ये आमचे मुलं वाटेकरी होऊ नये, हा समाज काही वाईट बोलू नये, म्हणून स्वतःच्या मुलांच्या कल्याणासाठी स्वतःला देहांत संपून घेतलं. मला सांगा, हे का घडलं? एक प्रमाण आहे, तुका म्हणे भोग, तुका म्हणे घडे भोग संचिता.